माणसाने त्याच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण जगला पाहिजे, येणाऱ्या संकटावर कशी मात केली पाहिजे, खरोखरच याचं धैर्य सर्वांना पाहिजे आणि डिप्रेशनवर कशी मात केली पाहिजे याच्यावर सुद्धा अनेकांनी प्रयत्न केले गेले पाहिजेत. तर आज आपण अशा व्यक्तीबद्दल बोलतोय, त्यांचं नाव आहे हबप Shirish maharaj more. तर ते संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज होते. त्यांनी काय केलं होतं की नुकतंच देहू येथे स्वतःचं घर घेतलं होतं आणि त्या घराच्या खालचा जो मजला होता तिथे त्यांचे आईवडील राहायचे आणि ते वरच्या मजल्यात राहायचे. मग काय झालं की मंगळवारी रात्री जेवल्यानंतर ते वरती झोपण्यासाठी गेले होते आणि त्यानंतर 5 फेब्रुवारीला असं झालं की घरातील सर्व लोकांना असं वाटलं की जे शिरीष महाराज होते ते आज उठले का नाहीत आणि त्यानंतर त्यांनी दरवाजा ठोठावला, परंतु आतून काहीच प्रतिसाद मिळालेला नाही. आणि त्यानंतर मग त्यांनी दरवाजा तोडल्यानंतर जे उपारणं असतं ना ते उपारण्याच्या साहाय्याने त्यांनी अक्षरशः गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. आणि त्यानंतर सर्वांना असंच वाटलं की हा काही घातपात तर नाही ना. आणि त्यानंतर त्यांनी ज्या 4 चिठ्ठ्या लिहिल्या होत्या, अक्षरशः त्या 4 चिठ्ठ्या वाचल्यानंतर सर्वांना अश्रू अनावर झाले. असं काय त्या चिठ्ठ्यांमध्ये होतं ते आपण थोडक्यात पाहूयात की नक्की याच्या मागं कारण काय होतं. बघा, त्यांनी पहिल्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं होतं की प्रिय आकाश, मनीष, अक्षय, अजय आणि सर्वच मित्रांनो, खरं तर युद्ध सोडून पळून जाणाऱ्या माणसाने मदत मागणे चूकच आहे, पण कृपया करून आई वडिलांना सांभाळा, चांगलं स्थळ पाहून दिदीचं लग्न लावून द्या. माझ्या डोक्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर आहे, तेवढा कर्जाचा डोंगर आई वडिलांच्या डोक्यावरून उतरवा. कोणाचे किती रुपये आहेत हे वडिलांना माहीत आहे, तरीसुद्धा मुंबई सिंगवी 17 लाख रुपये, तर बचत गट 4 लाख रुपये, सोने तारण 2,25,000 रुपये, गाडी 7 लाख रुपये, किरकोळ लोकांचे जे पैसे आहेत ते 80,000 रुपये. यातील गाडी विकून ती नील होईल, त्यानंतर 25 लाखाचे कर्ज उरेल. तुम्ही सर्वांनी थोडी थोडी मदत करून आई वडिलांना जपा. तुम्हालाही वाटत असेल मी सहज फेडू शकलो असतो, पण आता लढण्याची ताकद नाही, मला माफ करा. आणि हो, आमची नवरीबाई तिची सगळी स्वप्ने उद्ध्वस्त करून मी चाललोय. खूप गोड आहे प्रियंका, मला तिला कधी वेळ देता आला नाही. तिच्यासाठी चांगला मुलगा पहा, अन्यथा ती लग्न करणार नाही. हात जोडून माफी मागतो, तुमचा शिर्या, असं या चिठ्ठीत लिहिलेलं आहे. आणि बरंच काही असं अजून 3 चिठ्ठ्यांमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. शिरीष महाराज जे होते त्यांचे खूप असे शिवव्याख्यात गाजले होते. बरेचसे त्यांचे जे व्याख्याने होती ती अत्यंत चांगल्या प्रकारची होती आणि ती गाजलीसुद्धा होती. परंतु या गोष्टीवरून आपण एक लक्षात घेऊ शकतो की जर माणूस तुम्हाला चेहऱ्यावरून किती जरी आनंदी वाटत असला तरी त्याच्या मनातील दुःख कोणीही ओळखू शकत नाही.
त्यामुळे जरी दुसरी गोष्ट पाहायची म्हटलं तर जरी एखाद्याकडे पैसा, बंगला, गाडी सर्व काही असलं तरी आणि तो व्यक्ती खुश नसेल तर तो 100% डिप्रेशनमध्ये जातो. तर असंच या केसेसमध्ये घडलेलं आहे. परंतु टोटल कर्ज शिरीष महाराजांवर 35 लाख रुपयांचं होतं असं त्यांनी नमूद केलेलं आहे. तर माणसांनी प्रत्येक क्षण हा जगला पाहिजे, आनंदी राहिला पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या घटनेबद्दल आम्हाला कळवायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.